एक छानसा एक मला एक प्रश्नामध्ये मला कोणीतरी लिहून पाठवला होता की आपण जेव्हा आता नवरात्रीमध्ये 6 की 7 वेगळे वेगळे स्तोत्र आहेत, ते रेग्युलर रोजच्या रोज पठण केले जातात, त्याच्यामध्ये नंतर श्रीसूक्त सुद्धा आहे. दोन प्रकारचे प्रश्न होते, एक की श्रीसूक्त घेऊन कुंकुमार्जन रोज करायचं का की फक्त एकदा करायचं, आणि दुसरं की एवढे वेगळे वेगळे स्तोत्र का, तुम्ही फक्त नामस्मरण, देवीचं नामस्मरण करा, म्हणजे असा हा काउंटर क्वेश्चन होता. जरा त्याच्याबद्दल थोडं सांगा.
तुमचा पहिला जो प्रश्न आहे की ही वेगवेगळी स्तोत्र जी आहेत त्याचं नवरात्रीमध्ये पठण केलं जातं, एवढी सगळी स्तोत्र एकदम म्हणण्याची गरज आहे किंवा श्रीसुक्ताचं रोज आवर्तन करून कुंकुमार्चन करावं की एकदाच केलं तरी चालेल? हा प्रत्येकाच्या भावनेचा आणि वस्तूंच्या अवेलेबिलिटीचा प्रश्न आहे. कुणी किती करावं, कारण काय की आपण ते वाहिलेलं जे कुंकुम आहे ते काय करत असतो, रोज आपल्या कपाळी भाळी लावत असतो किंवा इतरांना लावण्यासाठी देत असतो. आपण रोज किती कुंकुम वापरतो ह्याच्यावरती सुद्धा सगळ्या गोष्टी डिपेंड आहेत, ठीक आहे ना. आजकाल तर फार सोप्या गोष्टी करून ठेवल्या तुम्हा सर्वांसाठी, महिला वर्गांसाठी फार मोठ्या गोष्टी आहेत. टिकलीच दिली जाते. एखाद्या घरात गेलं कोणी सुवासनी की त्याला कुंकू, हळद कुंकू लावायची असते, एक टिकली चिटकवतात, कुंकुमच मिळत नाहीये. <laughs> रोज जरी कुंकुम आपण लावायचं ठरवलं तर ते कुंकुम किती दिवस आपल्याला जाऊ शकतं? अगदी मी म्हणेन रोज कुंकुमार्चन केलं तरी उत्तमच आहे. परमेश्वराला एकच गोष्ट सारखी केली तर ती नको आहे असं नाहीये. रोज आपण त्याची जर सालंकृत पूजा करतोय, फळांनी त्याची पूजा करतोय, अभिषेक करतोय, त्याला नको आहे का ते? हे सगळं कुणासाठी आहे तर ते आपल्या मनाला प्रसन्न करण्यासाठी, आपल्याला बरं वाटलं पाहिजे. किंबहुना त्या तत्वाची आपण जी पूजा करतोय ते आपणच आहोत हा आपला भाव निर्माण व्हायला पाहिजे. आपणच आपली पूजा करतोय, कळलं का? कुंकुमार्चन किती वेळा करायचं तर मी सांगेन की तुम्हाला जेवढं शक्य आहे तेवढंच करा. कारण जे जादा झालेलं कुंकुम ते काय करणार तुम्ही? तुम्ही इतरांना वाटायला गेलात, लोक म्हणतात आम्ही इकडच्या ठिकाणी गेलो होते तिथे आम्हाला कुंकुम मिळाले. बरं, ज्यांना देऊ ते रोज वापरतील असंही नाही. आणि त्याचं महात्म्य जर त्याला कळलं नसेल, याचं महात्म्य एवढं मोठं आहे की इथं कुठले भूत प्रेत पिशाचे अशा गोष्टी जवळ येणार नाही तुमच्या. तुमचं संरक्षण कवच आहे हे. श्री सुक्तांनी जे हवं तुम्हाला अर्चन केलं जातं ते तुम्हाला कवच प्राप्त होत असतं आणि म्हणून ते केलं पाहिजे.
तर एकदा करा, दोनदा करा किंवा 9 दिवस करा, काही हरकत नाहीये. किंवा केलं नाही तरी चालेल, मनाने मानस पूजेतून जरी अर्चना केली त्याची तरी सुद्धा चालू शकते. इतकं सगळं हे परमेश्वराला काय आहे की धुमराचा केला गणपती, पूजा अर्पिली तयाप्रती, पूजा घे श्रीपती वेगळाची. तो श्रीपती जो आहे तो पूजा घेत असतो सगळ्यांची. तो अगदी तुम्ही धुराचा गणपती करा किंवा तुमचा खरोखर मूर्ती तयार करून घ्या, पण जी पूजा अर्पण केली जाते तो घेणारा जो आहे तो वेगळाच आहे. तसं ज्या भावनेनं आपण करू त्या भावनेला फार महत्त्व आहे. तर भावाचा भुकेलेला देव आहे असं सांगितलेलं आहे. भावे आकळावा हरी, भाव नसेल तर हरी आकळता येत नाहीये. त्यामुळे भावातून कुठलीही गेलेली गोष्ट तिथपर्यंत निश्चित पोहोचते. तुमचा दुसरा जो प्रश्न आहे की हे विविध स्तोत्र आहेत आणि ते प्रत्येक वेळाला म्हटली पाहिजेत का किंवा म्हणावेत का? आता याचा अर्थ असा आहे, प्रत्येक स्तोत्र जे आहेत हे कोणत्या तरी अधिकारी ऋषी किंवा अधिकारी पुरुषांनी बनवलेली आहेत आणि ही सगळी स्तोत्र कशी आहेत, हे साधनेतून तयार झालेली स्तोत्र आहेत, प्रत्यक्ष बघितलेले आहेत त्यांनी आणि त्याचं वर्णन केलेलं आहे, म्हणून ते स्तोत्र तयार झालेलं आहे. देवी सप्तशतीचा पाठ जो आहे हा सुद्धा मार्कंडेय ऋषींनी हे प्रोसेस जी आहे, हे आतली प्रोसेस आता तुम्हाला मी सांगितलं, ही सगळी आतमध्ये प्रोसेस घडत असते तुमच्या, कळलं का? आणि ही प्रोसेस त्यांनी प्रत्यक्ष पाहिली आणि त्यांनी कोड लँग्वेजमध्ये हे अशी लिहिलेली आहे. आता हे सामान्य जीवाला ते कळू नये, आणि ते वाचलं सांगितलं तरी त्यात काय विशेष असं म्हणतात, म्हणजे झाकली मूठ 1.25 लाखाची म्हणतात नाही. किंवा जशा आजीबाईची बटवी असते की माझ्याकडे धन आहे, मी कोणाला तरी देणार आहे, जी माझी सेवा करेल त्याला देणार आहे असं सांग, ठीक, त्या बटव्यातल्या धनासाठी म्हणून का होईना पण ते सुना सेवा करतात. तसं ही झाकली मूठ आहे, ह्याच्यापासून तुम्हाला काय होणार आहे तर परब्रह्म प्राप्त होणार आहे. त्यात काय विशेष? आता हे सगळं मी तुम्हाला सांगितलं की ही प्रोसेस आहे, की आजपर्यंतच्या बाह्य जगामध्ये अदृश्य होती, बाह्य जगात कोणालाही माहिती नाही अशी ही प्रोसेस जी साधनेतून प्राप्त झालेली आहे ते तुम्हाला मी सांगितले की हे अशी आहे. हे ऐकल्यानंतर त्यात काय विशेष असं जर वाटलं तर काय उपयोग आहे काय? त्यामुळं रामदास स्वामींनी सुद्धा सांगितलं की दान सुद्धा सत्पात्री केलं पाहिजे, शिष्य सुद्धा तयारीचा असला किंवा त्याला तयारीचा करूनच मग नंतर त्याला द्यावं असं आहे. ज्ञान सुद्धा एकाच दिवशी तुम्हाला सगळं दिलं असं तर ते पचणार आहे का? हळूहळू हळूहळू हळू मी बालकाच्या चाली चालावे, हळूहळू ते शिकवावे, शहाणे करून सोडावे सगळे. लहान मुलाप्रमाणे हळूहळू त्याला बोट धरून पुढं पुढे नेलं, एक एक इयत्ता वरती चढलं की त्याला ज्ञान मिळायला सुद्धा हे होतं.
आणि त्यालाही कळते की मी कष्टानं प्राप्त केलेलं आहे. कुठलीही गोष्ट कष्टानं प्राप्त केलेली असते त्याला विशेष मोल आहे असे आहे. आणि म्हणून ह्या ज्या काही घटना असतात ह्याला विशेष मोल प्राप्त झाले असतं का, तर ह्या अधिकारी पुरुषांनी स्वतःच्या अनुभवातून स्वतःला त्यांना दृश्य झालेल्या घटना आहेत. ह्या अदृश्य घटना आहेत, दृगोचर नाही आहेत बाकीच्या समाजाला, सामान्य जीवाला किंवा दैवतांना सुद्धा ज्या गोष्टी दृगोचर नाही आहेत त्या गोष्टी ह्या ऋषीमुनींना दृगोचर झालेल्या होत्या त्यांच्या तपस्साधनेमुळं. आणि त्या तपस्साधनेतून ज्या गोष्टी प्राप्त झालेल्या आहेत त्याला विशेष महत्त्व असतं. त्यामुळे देताना सुद्धा माणूस काय करतो, आपला वारसा हक्क देताना आपण कुणालाही देणार आहे का? देताना आपण विचार करणार ना, तो पुढे व्यवस्थित चालवणार आहे की नाहीये. तो जर चालवणारा नसेल तर त्याला आपण देणार आहोत का? तर निश्चित देणार नाही. पात्र पाहून दान केलं पाहिजे. त्यासाठी काय केलं पाहिजे की योग्य जी व्यक्ती आहे त्यालाच ते मिळालं पाहिजे, तर तो त्याचा वापर चांगला करेल. आज विचार करा, हे अण्वस्त्रांची युद्ध चाललेले आहेत, सगळे अपात्र आहेत, कोणी कुणावरती क्षेपणास्त्र सोडायला लागलेलं आहे. ह्याच्यामुळं काय होतंय, जैविक अजैविक सगळ्या घटकांचा विध्वंस होतोय. हा अधिकार दिला कोणी त्यांना? छोटंसं ज्ञान प्राप्त झालं, त्याच्यातून त्यांनी काही अण्वस्त्र तयार केली, क्षेपणास्त्र तयार केली, हजारो लोकांचा बळी जातो याच्यामुळे. पण हे जे तत्व आहे, हे आतली प्रोसेस आहे, हे जर सामान्य माणसाला कळलं तर उद्या राक्षस सुद्धा जे आहे ते राक्षस प्रवृत्तीची लोक काय करतील, सत्प्रवृत्तीच्या लोकांवरती घाला करतील आणि काय होईल, सगळीकडं अराजकता माजेल. आणि म्हणून ह्या सगळ्या घटना ज्या आहेत त्या गुपित ठेवल्या गेलेल्या होत्या. तरी सुद्धा सगळ्यात महत्त्वाची एक घटना जी आहे हे ईश्वरानं स्वतःच्या अंकित ठेवली आहे, ती काय, तर सद्गुरु कृपा. सद्गुरु कृपा ही फक्त जी आहे ही त्यानं त्याच्या अंकित ठेवलेली आहे, कारण तो सगळ्यांचा गुरु आहे. तो बघितल्याशिवाय, त्याला आर्तता दिसल्याशिवाय प्राप्त होत नाही त्याला. म्हणून हे प्रत्येक ऋषीमुनींनी बनवलेली स्तोत्र आहेत, ही सगळी स्तोत्र म्हटली पाहिजेत का? ज्याला ज्या स्तोत्रावरती श्रद्धा आहे त्याची त्यांनी म्हणावीत, आणि सगळी म्हटली तरी ती वाया जाणार आहेत का? तर निश्चित नाही. तर हे विविध स्तोत्र म्हटल्यामुळे काय होतं, तर वातावरणामध्ये निर्मिती होते, वातावरण त्या पद्धतीचं बनतं, त्या वातावरणामध्ये त्या स्तोत्रांच्या लहरी ज्या आहेत त्या काय होतात, पसरल्या जातात. तसंच त्या लहरी आपल्या अंतरंगामध्ये सुद्धा जातात आतमध्ये, कारण उच्चार नाभिकमलापासून येत असतो, ठीक आहे. त्यामुळे काय होतं, आपल्या आतमध्ये सुद्धा काय होतं, त्या लहरी पसरल्या जातात आणि ते तत्व आहे ते जागृत होण्यासाठी मदत होते. परंतु एकच गोष्ट जर आपण सातत्याने केली तर त्याची काय होते, त्याच्यावरती आपली कमांड येते.
तर साधना सुद्धा जी आहे ती सद्गुरूंनी दिलेली जी असेल, कारण सद्गुरूच्या मुखातून आलेली कुठलीही गोष्ट जी आहे ती त्या शिष्यासाठी फलद्रूप होत असते. बाकी जगासाठी त्याचा फायदा होईल ना होईल माहिती नाही आहे, पण त्या ज्या शिष्याला दिलेलं आहे त्या शिष्याला त्याची प्राप्ती होते. तसं जी साधना आपल्याला सांगितली, जे स्तोत्र म्हणायला असेल ते स्तोत्र आपण म्हणावं. कारण काय आहे की हे कोणीतरी हे अजमाया हुआ आहे असं सांगितलेलं असतं. म्हणजे काय, हे कोणीतरी अनुभूती घेतलेली आहे याची, आणि अनुभूती घेतलेलाच माणूस सांगू शकतो की तुम्ही हे असं असं करा म्हणजे तुम्हाला याचा लाभ होईल. त्यामुळं ज्या गोष्टी सांगितल्या जातात त्या गोष्टी कराव्यात. प्रत्येक स्तोत्राचा इफेक्ट हा होतोच होतो. स्तोत्र म्हणण्याच्या पद्धती आहेत त्या पद्धतीनं जर म्हटलं गेलं तर त्याचा विशेष इफेक्ट होतो. काही स्तोत्र जे आहेत त्याचा उच्चार जर व्यवस्थित झाला नाही तर त्या जे म्हणणारे त्यांना त्रास होऊ शकतो. काय होतं, उच्चाराला किती महत्त्व आहे बघा की मार्जारहा तम आखुम खादंती असा एक संस्कृतमध्ये शब्द आहे. मांजर ते उंदीर खात आहे, ठीक आहे. मार्जारहा तमाखुम खादंती आपण सलग म्हटलं, मार्जारहा तमाखुम खादंती म्हणजे काय, मांजर तंबाखू खात आहे. उच्चाराला किती महत्व आहे. तुम्ही जर उच्चार जर शब्द जोडला जिथं नको तिथं तर काय होतं, त्याचा अर्थ बदलतो. असं मंत्रांचं सुद्धा आहे. म्हणून सद्गुरूंच्या मुखातून आलेला जो मंत्र आहे की त्यांनी जशा पद्धतीनं उच्चार केलेला आहे त्याच पद्धतीनं उच्चार केला पाहिजे. म्हणजे ज्या गोष्टी तुम्हाला ज्याला बोलवायचे ते तर तो बरोबर पळत तुमच्याकडे येत असतं. स्वतःच्या नाही तर प्रत्येक दैवतांचे काय सहस्रनामावली आहेत. कोणत्या दैवताची आपल्यावरती कृपा होईल माहिती आहे का? नाही. ते कुणाला माहिती आहे? सद्गुरूंना माहिती आहे. त्यांनी दिलेले जे नाम आहे ते जर आपण घेतलं तरच आपला उद्धार होणार आहे. कारण ते आपल्या त्या नामासाठी आपल्याकडे येत असतं. कळलं का? दैवत हे काय मंत्राधीन आहेत आणि मंत्र जे आहे ते पूर्वी कोणाच्या अधीन होते? ब्राह्मणांच्या अधीन होते. म्हणून ब्राह्मणांना काय म्हणायचे? भूसूर. आणि त्यांना मंत्रांचे उच्चार कसे करायचे माहिती होतं. त्यांनी काय केलेले, त्याची संथा घेतलेले, शिकलेले ते, म्हणून ते भूसूर होते. तसं प्रत्येक जण भूसूर होऊ शकतो. कधी होऊ शकतो? सद्गुरूंनी दिलेला जो मंत्र आहे तो त्या पद्धतीने त्याचे जर तुम्ही पारंपाठ केला तो सिद्ध होतो. सिद्ध झाल्यानंतर तुमच्या आतमध्ये ते तत्व जागृत होतं आणि शेवटी काय त्याची फलश्रुती काय असेल तर ते परमात्म तत्व जे आहे ते तुम्ही काय करता, आकळता. म्हणजे तुम्ही प्रत्यक्ष परब्रह्म म्हणता. म्हणजे काय की तुम्ही सुद्धा भूसुरच आहात.
तर याचा अर्थ काय आहे की श्रीसुक्त म्हणा, देवी सुक्त म्हणा, वेगवेगळ्या दैवतांचे अथर्वशीर्षे आहेत ते म्हटली तरी चालतील. हे सगळ्या ज्या गोष्टी आहेत ह्या साधनेतून आलेल्या आहेत. प्रत्येकानं ऋषींनी पाहिलेले आहेत, दिसलेले आहेत त्यांना, कळलं का? त्यांना त्या प्राप्त होत्या म्हणून त्यांनी आपल्यावरती कृपा केलेली आहे. त्या समाजावरती कृपा करण्यासाठी म्हणून त्यांनी लिहून ठेवलं आहे आणि म्हणूनच ह्या गोष्टी आपल्याकडं पोहोचलेल्या आहेत. सगळ्यांनी स्तोत्र ही निश्चित म्हणावी. घरामध्ये, प्रत्येकाच्या घरामध्ये रामरक्षा स्तोत्र म्हटलं गेलं पाहिजे, भीमरूपी म्हटलं गेलं पाहिजे. आपण अन्नपूर्णा स्तोत्र सुद्धा सगळ्यांना म्हणा म्हणून सांगितलेलं आहे. स्वयंपाक करताना सर्व महिलांनी काय केलं पाहिजे, अन्नपूर्णा स्तोत्र म्हटलं पाहिजे. म्हणजे इथं कधी अन्न कमी पडणार नाही, त्या घरातून कोणीही उपाशी माणूस बाहेर जाणार नाही. घरामध्ये जो नैवेद्य तिथे जेवण बनेल तो नैवेद्य असेल, तो प्रसाद असेल, तो घेतल्यानंतर सगळ्यांना तृप्ती होईल. तर सर्वांनी अन्नपूर्णा स्तोत्र म्हणतच ते केलं पाहिजे. तसं हे जे देवीची स्तोत्र आहेत वेगवेगळे, हे सुद्धा ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी जरूर म्हणावे आणि ह्या सर्वांचा फायदा होतो.
गुरुजी, तुम्ही अन्नपूर्णा स्तोत्राबद्दल सांगितलं ना, बेट केडगाव नावाचं त्या साईडला पुढे सोलापूर साईडला रस्त्यावरती एक गाव आहे आणि तिकडे एक खूप जुनं मंदिर आहे. तिकडे अशी तिकडची आहे आख्यायिका की तिकडे अन्नपूर्णाची स्थापना झाली किचनमध्ये तिकडच्या, आणि गेले 150 वर्ष कंटिन्युअस चालू आहे. कधीही अन्न जो पण आला तिकडे त्याला पोट भरून प्रसाद भेटतो आणि कधीही अन्न कमी पडलं नाही.
वा,
जर संपलं तर कोण ना कोणतरी गोणी भरून घेऊन येत असतो पाठीमागे.
आणि अगदी बरोबर आहे. लोकांना वाटतं की हे स्तोत्र वगैरे हे जे आहेत हे पुराणात लिहिलेले आहे, त्याचं काय आहे, पुराणातल्या भाज्या, पुराणातले हे सगळं पुराणामध्येच असं असं म्हणतात, त्याला काही विशेष अर्थ नाही आहे, काही संदर्भ लागत नाही. तुम्हाला समजत नाही ही गोष्ट वेगळी आहे, त्याला अर्थ नाही असं नाही आहे. पुराणामध्ये जे दिले, आता जे तुम्हाला मार्कंडेय ऋषींचं मी सांगितलं, शेकडो लोक हे सप्तशतीचे पाठ करतात, पण अर्थ कोणाला समजतोय त्याचा? समजतोय का नाही? हे समजण्यासाठी सद्गुरू कृपा लागते. आज तुमच्यामुळं देव माझाच्या जे काही पाहणारे लोक असतील त्या सगळ्यांना ह्याचा हा कृपाशीर्वाद आहे आजचा हा, त्यांना हे गुह्य जे हे पहिल्यांदा प्रकट करून सांगितलं गेलं आणि ते सगळ्यांच्यापर्यंत आज पोहोचेल. खरा अर्थ काय आहे सप्तशतीचा, तो हा आहे. त्यामुळे अन्नपूर्णा स्तोत्र घ्या किंवा कोणत्याही पुराणातल्या कुठल्याही गोष्टी त्यांना हलक्या प्रतीचे समजू नये कोणी, कारण 18ही पुराणे हरिशी गाती असं सांगितलं. ज्याची प्राप्ती आपल्याला करून घ्यायची आहे ते परमात्मा तत्वाचे जर ते स्तुती करत असतील स्तोत्र सगळे पुराण, तर त्याच्यात लिहिलेलं असत्य कसं असू शकतं? असत्य असूच शकत नाही.
कोण म्हणतात हे सत्यनारायणाची कथा वगैरे हे सगळे कपोलकल्पित आहे. तुम्हाला वाटते कपोलकल्पित का? तर तुम्हाला दिसत नाही, दृश्यमान नाहीये. परंतु त्या काळी काही दैवत येत नव्हती का जमिनीवरती? अजूनही येत आहेत. आत्ता सुद्धा या क्षणाला या ठिकाणी दैवी तत्वानं भारलेलं हे ठिकाणी आत्ताच या ठिकाणी प्रत्यक्ष आद्यशक्ती या ठिकाणी उपस्थित आहे. संपूर्ण गुरुमालिका हजर आहे आत्ता या ठिकाणी तुम्हाला सगळ्यांना कृपाशीर्वाद द्यायला. आम्हाला दिसत नाहीये, हा फक्त भाव आहे. म्हणजे त्यांची कृपा आपल्यावरती होत नाहीये का? अशा असंख्य गोष्टी आहेत या पृथ्वीवरती. मनुष्य देहामध्ये सुद्धा निगेटिव्ह एनर्जी असणारे एलियन्स आलेले आहेत, साकार रूपामध्ये आहेत, रूप नसणारे म्हणजे काय म्हणतात त्याला, देहविहीन अवस्थेमध्ये सुद्धा आहेत, वायुतत्वामध्ये सुद्धा आहेत. हे वायुमंडल प्रदूषित करण्याचा प्रयत्न करत आहेत. हे जे युद्ध चाललेले आहेत हा सुद्धा त्याचाच इफेक्ट आहे. काय लागलं? हे जर लोकांना समजावून सांगितलं तर ते शाळेत शिकलेले लोक म्हणून हे काही शक्य आहे? साधना करा आणि बघा, असं आहे. ह्या सगळ्या ज्या घटना आहेत ह्या परमोच्च पद्धतीच्या परमोच्च कोटीच्या घटना आहेत, ह्या सर्वांना प्राप्त आहेत. तुम्हाला सांगतो, असं कोणी नाही की त्याला प्राप्त नाही. फक्त जो जो करील त्याला आहे, जो करणारच नाही त्याला काय प्राप्त होणार आहे, ठीक आहे. न चालणारी मुंगी, न चालणारे गरुड आणि चालणारी मुंगी याच्यामध्ये श्रेष्ठ कोण म्हटलं तर आपण काय सांगू शकतो? मुंगी आहे, ठीक आहे नाही? कारण का ते चालते, हजारो योजना पार करून जाऊ शकते ती, तिला शक्ती प्राप्त होऊ शकते, ती जाऊ शकते. गरुडाला शक्ती आहे, पंखात बळ आहे, पण तो उडायचंच नाही त्याने ठरवलं तर तो जागेवरच राहणार आहे. त्यामुळं मला देव भेटला पाहिजे, हा ध्यास लागला पाहिजे. ज्याला तळमळ लागते ना त्याला तो प्राप्त होतो. आपली तळमळ म्हणजे कशी आहे की आपली उपासासारखी तळमळ आहे. मला खिचडी मिळते ना की मग त्यासाठी माझी तळमळ आहे, ती खिचडी मिळाली पाहिजे, मग त्यासाठी माझा उपवास. माझं कसं कुठं अडलंय का देवा वाचून? नाही अडलं, मग काय मला देव पाहिजे, अशी भावना आहेत लोकांची. तर त्याच्यामुळं ज्याला खरोखर प्राप्ती करून घ्यायची तो बरोबर प्राप्त करून घेऊ शकतो. आणि त्याला साधना केली, त्याला मार्गदर्शन योग्य मिळालं तर तो निश्चित याच देही याच जन्मी तो परमात्म्याची प्राप्ती करून घेऊ शकतो. त्याला वेगळा जन्म घेण्याची गरज नाही आहे. कोण म्हणतील आम्ही आता वयोवृद्ध झालो, आमचं वय झालं, तरी सुद्धा याच देही याच जन्मी तुम्हाला परमात्म्याची प्राप्ती होऊ शकते.
एक क्षणाचं निमिषापेक्षाही हेळ मात्र म्हणतात, दर्शन हेळा मात्र तया होई मुक्ती असं सांगितलेलं आहे. हेळ म्हणजे काय की निमिषाचा सहस्रावा भाग. निमिष म्हणजे काय? सेकंदाचा सहस्रावा भाग. म्हणजे तुमचे डोळ्याची पापणी लवण्यासाठी सुद्धा खूप वेळ लागतो, त्याच्यापेक्षा कितीतरी कमी पटी या वेळेमध्ये तुम्हाला त्या परमात्म्याचं दर्शन होऊ शकतं आणि तुमचा आत्मोद्धार होऊ शकतो. आषाढी कार्तिकी भक्तजन येती, चंद्रभागे माझे स्नान जे करती, दर्शन हेळा मात्र तया हो. हे जी वारी आहे, ही वारी तुम्हाला पाठीमागं मी समजावून सांगितले, त्याच्यावरती आपण बरंच बोललेलो आहोत. वारी म्हणजे निश्चित काय आहे ते सांगितलेलं आहे. आध्यात्मिक वारी खूप वेगळी आहे आणि अशी पंढरपूरला जाण्याची वारी खूप वेगळी आहे. असं तुम्ही कितीही वेळा जाऊन ते तोंड बघून या, उद्धार होणार नाहीये. परंतु आतली जी वारी आहे ती जर केली तर निश्चित आणि निश्चित अर्थानं उद्धार होणार. आणि त्याला किती वेळ लागतो? हेळ मात्र वेळ लागतो. आजच्या दिवशी ह्या नवरात्रीचा पहिला दिवस आहे. आज शैलपुत्रीचं आवाहन करायचं असतं आणि हिचं स्थान जे आहे हे मूलाधार चक्राच्या तिथं आहे. म्हणून तिचं जे आराधना करायची हे गणपतीच्या बरोबर करायची आराधना. अत्यंत गणेश म्हणजे अत्यंत, अत्यंत बरोबर म्हणजे ती स्वतःच शैलपुत्री कोण आहे? अत्यंत आदिशक्ती आहे. तिची आराधना मूलाधार चक्रावरती तिचं स्थान स्थिर आहे. तिथं कल्पून त्याच्यावरती जर आपला मंत्रोजप घेतला तुम्ही तर खऱ्या अर्थानं तुमचे हे जे म्हणतो ना आपण कुंडलिनी शक्ती ॲक्टिवेशन ते घडू शकतं. ज्या दिवशी दीक्षा झाली त्यावेळी ते ॲक्टिव्हिटीच झालेली आहे, कळलं का? ते काय असं काही वेगळं काय झालेलं नाही. परंतु आपल्याला आत्मानुभूती येण्यासाठी म्हणून साधनेची गरज असते आणि ती जर तुम्ही कराल तर तुम्हाला त्या गोष्टी प्राप्त आहेत. तुम्हा सर्वांना आजच्या या पवित्र दिवशी, मंगल दिवशी शुभकामना देतो, शुभेच्छा देतो, शुभाशीर्वाद आहेत. आध्यात्मिक प्रगती सर्वांची हो, तुमच्या सर्वांच्या हातून धर्मकार्य घडू. कार्य जे आहे हेच धर्मकार्य आहे. कारण सद्गुरूंनी नेमून दिलेले जे कार्य आहे आपण करायचं आहे. आर्य सनातन हिंदू धर्माची पताका जी आहे ही जगावरती फडकली पाहिजे आपण. हे फार गरजेचं आहे. खरा सनातन धर्म जगाला कळला पाहिजे. जो ईश्वरापासून निर्माण झालेला आहे त्याच्यापर्यंतच परत पोहोचणार आहे. तो जो धर्म आहे तोच खरा सनातन धर्म आहे. बाकी जे धर्म आहेत, पंथ आहे, त्याला तितकासा अर्थ नाही आहे. त्यामुळं त्या सनातन तत्वाला जर आपल्याला आकळायचं असेल तर आपल्याला सद्गुरूंनी जे घालून दिलेले नियम आहेत ते पाळले पाहिजे. आणि नियम जो साधेल म्हणतो ना, तो नियमाच्या नेढ्यातून ऐरावतही जाऊ शकतो. अनियमित गुहेमध्ये केस सुद्धा अडून राहील.
तर नियम जर पाळले तर तुम्हाला सगळ्या गोष्टी साध्य आहेत. आणि नियम म्हणजे बंधनं नाही आहेत. नियम म्हणजे तुमचा मार्ग सुखकर व्हावा यासाठी घालून दिलेले नियम आहेत. नियम जर जीवनाला नसते तर किती भयानक अवस्था झाली असती, विचार करा. आज ह्या समाजाला जर नियम नसतील, आता ट्रॅफिकचा जर नियम नसेल तर विचार करा तुम्ही पुण्यासारख्या ठिकाणी काय अवस्था झाली असती. म्हणून अध्यात्मामध्ये सुद्धा काही नियम जे आहेत ते पाळायचे असतात. ते पाळले म्हणजे तुम्हाला ज्या गोष्टी प्राप्त करून घ्यायच्या आहेत, प्राप्य आहेत, त्या प्राप्त होतात. आणि सद्गुरूंची कृपाशीर्वाद यासाठी सर्वांना आहेत. जय जय रघुवीर समर्थ.
अध्यात्मावर अशीच माहिती मिळवण्यासाठी देवमाझा चॅनलला सबस्क्राईब करा.